नमस्कार सर्वांना, मी पाटील वस्ती शाळेची गंगूबाई तुमच्यापुढे सादर करीत आहे एक एकांकिका. भारुडाच्या रूपाने एक एकांकिका. कुटुंबाची साथ कोरोनावर मात, कुटुंबाची साथ कोरोनावर मात. कोरोना होईल तुला र, पोरा कोरोना होईल, कोरोना होईल तुला र, पोरा कोरोना होईल, तुला बी होईल, याला बी होईल, तुला बी होईल, याला बी होईल, तिला बी होईल, ह्याला बी होईल, तिला बी होईल, ह्याला बी होईल, कोरोना होईल तुला र, पोरा कोरोना होईल, कोरोना होईल तुला र, पोरा कोरोना होईल. अगं मावशे, थांब थांब थांब, सकाळ सकाळच्या पारी कशाला अभद्र बोलते का? चुप रे चिलटा. अगं मी चिलाट तर तू कोण? अरे मी पाटील वस्ती शाळेची गंगूबाई. अगं हो, पण सकाळ सकाळी कसं शुभ शुभ बोलावं? अरे हो, पण सध्या अख्ख्या देशात एक महामारी चालू झाली आणि त्या महामारीमध्ये सगळे व्यवहार ठप्प झालेत. पोलीस प्रशासनाने सांगितलं, पोलिसांनी कारवाई केली, पण कोणच ऐकेना. म्हणून मी आले समाजाला सांगायला, कोरोनाची साखळी तोडायला. म्हणून मी आले. मी सत्यवचनी आहे. मी जे बोलणार तेच होणार आणि मी जे सांगणार ते ऐकलं तर ठीक, नाहीतर कोरोना होईल तुला र, पोरा कोरोना होईल, कोरोना होईल तुला र, पोरा कोरोना होईल, त्याला बी होईल, याला बी होईल, त्याला बी होईल, याला बी होईल, कोरोना होईल तुला र, पोरा कोरोना होईल, कोरोना होईल तुला र, पोरा कोरोना होईल. अगं मावशे, पण आम्ही तर सगळे नियम पाळतो, मग आम्हाला कसा होईल कोरोना? सांगू का तुला कसा होईल कोरोना? अनलॉक मध्ये बाजारात जाता का? हो हो. बाजारातून भाजीपाला आणि किराणा आणता का? हो. बाजारात गर्दी असते का? हो असते.
बाजारात गर्दी, दुकानात गर्दी, पोस्टात गर्दी, मग नाही का होणार तुम्हाला कोरोनाची सर्दी? डॉक्टरांनी सांगितलं, पोलिसांनी सांगितलं, प्रशासनाने सांगितलं. काय सांगितलं मावशे? अरे बाहेर जात कामाशिवाय बाहेर जाऊ नये, घराबाहेर पडू नये, बाहेर जाताना मास्क लावा, सॅनिटायझर लावा, बाहेरून आलं की स्वच्छ हातपाय धुवा. हो मावशे, खरं आहे तुझं. माझ्या आई बाबा सारखं हेच सांगतात. सांगतात ना व, काय सांगतात तुझे आई बाबा? माझे आई बाबा सांगतात, खेळायला बाहेर जाऊ नको, घरातच कॅरम खेळ, बुद्धिबळ खेळ, दोर उड्या मार, बाहेर आलं की हातपाय स्वच्छ धू, सॅनिटायझर लाव, मास्क लाव, बाहेर जाताना मास्क लाव. खरंच आहे तुझ्या आईचं. तुम्ही लेकरांनी बाबा आणि वडिलांनी आणि आईने सांगितलेलं ऐका, स्वच्छतेचा नियम पाळा, घरात बसा, घरातच खेळा, भाज्या आणि फळे खा, पौष्टिक आहार खा, म्हणजे तुमच्याजवळ कोरोना येणारच नाही. हो ग मावशे, तू सांगतेस तेच खरं. आपण सर्वांनी नियमांचं पालन करूया, कुटुंबातच राहूया, आईने सांगितलेलं ऐकूया, एकमेकांची काळजी घेऊया, कोरोनाला टाळूया, कुटुंबाची मिळूया साथ, कोरोनाला करूया कुटुंबाची मिळूया साथ, कोरोनाला करूया मात. कोरोना जा आता, कोरोना जाईल, कोरोना जाईल आता, कोरोना जाईल, गावातून जाईल, आपल्या गल्लीतून जाईल, गावातून जाईल, आपल्या गल्लीतून जाईल, रस्त्यातून जाईल, आपल्या घरातून जाईल, रस्त्यातून जाईल, आपल्या खेड्यातून जाईल, कोरोना आपल्या देशातून जाईल, भारतातून जाईल, आपल्या देशातून जाईल, कोरोना जाईल इथून र, आता कोरोना जाईल, कोरोना जाईल इथून र, आता कोरोना जाईल. धन्यवाद मंडळी. निघते.